नमस्कार, मी डॉक्टर राजेश इंगोले, इंडियन मेडिकल असोसिएशनचा सांस्कृतिक समितीचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, राज्य पदाधिकारी आहे. मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झालेले आहे. खेड्यापाड्यांमध्ये नद्यांमधील पुराचे पाणी गावामध्ये शिरलेले आहे आणि या वातावरणामुळे, संततधार पावसामुळे, या बदलत्या वातावरणामुळे यापुढे भविष्यामध्ये रोगराई होण्याचा धोका उत्पन्न झालेला आहे. या रोगराई सदृश्य परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन सज्ज आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन ही या पूरग्रस्त भागातील नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध आहे, कारण इंडियन मेडिकल असोसिएशन ही सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या हिताशी निगडीत असलेली ही वैद्यकीय संस्था आहे. या संस्थेचा राज्य पदाधिकारी म्हणून आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन या सर्वसामान्य जनतेला दिलासा देऊ इच्छितो की इंडियन मेडिकल असोसिएशन या बिकट परिस्थितीमध्ये, या संकटाच्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनतेच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे जे कोणी आमचे सदस्य असतील हे सर्व आपल्याला वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी तत्पर असतील. माझं सर्व सामान्य नागरिकांना हे आवाहन आहे की तुम्हाला कोणतीही तुमच्या आरोग्याशी निगडीत असलेली परिस्थिती किंवा तुम्हाला तुमच्या आरोग्याशी निगडीत असलेली समस्या यावर जर उपाययोजना पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या नजीकच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या स्थानिक अध्यक्ष पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. तसंच तुम्हाला मी एक जो नंबर देतोय चौऱ्याण्णव दोनशे बावीस चाळीस सातशे दहा किंवा चौऱ्याण्णव शून्य तीन डबल सात डबल पाच डबल पाच हा नंबर मी तुम्हाला देतोय. या नंबरवर तुम्ही तुमचं नाव, तुमचा तालुका, तुमचं गाव आणि तुमचा जिल्हा आणि तुमचा मोबाईल नंबर, तुम्हाला होत असणारा त्रास हे पूर्णपणे व्हॉट्सअपवर डिटेल टाकायचे. तात्काळ आपल्याला पाच मिनिटाच्या आत तुम्हाला यावर कुणाला भेटायचं, कोणत्या डॉक्टरकडे जायचंय तिथं तुम तुम्हाला मोफत तपासणी करून दिली जाईल आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल. इंडियन मेडिकल असोसिएशनला सध्याच्या परिस्थितीची जाणीव आहे की या झालेल्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे बळी बळीराजा सुद्धा हताश झालेला आहे. सर्वसामान्य जनता चिंतेमध्ये आहे, लोकांचे रोजगार बुडत आहेत, झालेल्या धान्यांची नासाडी आणि उत्पन्न येण्याची शून्य शक्यता हे पाहून सर्वसामान्य जनता, शेतकरी हा हतबल झालेला आहे, ताणतणावामध्ये आहे. या ताणतणावामध्ये आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन आमचा खारीचा वाटा म्हणून ही वैद्यकीय सेवा तुम्हाला पुरवणार आहोत आणि यापुढे भविष्यामध्ये ही पूरग्रस्त परिस्थिती जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे तुमचं आरोग्य टिकविण्याची जबाबदारी आमची आहे, हे आम्ही आमची सामाजिक बांधिलकी मानतो आणि तुमच्या बरोबर आम्ही आहोत. त्याच पद्धतीने माझं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की ही परिस्थिती आहे, ही ताणाची परिस्थिती आहे, पीक आपल्या हातातून गेलेलं आहे, परंतु यावर आता हताश होण्याची गरज नाही, कारण जे काही घडलेलं आहे त्याला आपण काही करू शकत नाही, परंतु येणारा भविष्यकाळ आपल्यासाठी उज्ज्वल आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कृपा करून कसल्याही प्रकारच्या उदासीनतेचे मनात विचार आणू नयेत. कुणाच्याही मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असतील तर माझं आवाहन आहे की तुम्ही तुमच्या जवळपासच्या तुमच्या हितचिंतकांना, मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना याविषयी कल्पना द्या की माझ्या मनात अशा अशा पद्धतीचे विचार येत आहे. तुमचं मन तिथं मोकळं करा जेणेकरून तुमच्या मनाला थोडा दिलासा भेटेल, मनाला समाधान भेटेल. आणि तरी तुमच्या मनात हेच विचार सारखे सारखे येत असतील तर तुम्हाला मी एक टोल फ्री नंबर दिलेला आहे चौदा चारशे सोळा, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. हा टोल फ्री नंबर आहे, चोवीस तास चालू आहे. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचं नाव आणि तुमचा नंबर द्यायचा आहे. तिथून तुम्हाला तो वापस कॉल येईल, तुमचं समुपदेशन केलं जाईल आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घ्या, हे आवाहन मी तुम्हाला करतो. या सुखदुःखाच्या क्षणामध्ये एक माणूस म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक सदस्य तुमच्या बरोबर आहे हे मी आश्वासन तुम्हाला देतो. ही ग्वाही मी तुम्हाला इंडियन मेडिकल असोसिएशनचा राज्य पदाधिकारी म्हणून देतो. आणि तुमच्या आरोग्याची काळजी ही माझी जबाबदारी आहे, ही आमची जबाबदारी आहे असं मानून तुमच्या बरोबर आम्ही कायम सोबत राहू. धन्यवाद.